हॅलो हा बोल कुचे साहेब हॅलो बोल बोल हॅलो बोल ना थोडासा थोडासा हे पडू द्या ना अंधार पडू द्या ना सगळे लोकात पुढे पैसे वाटत असते गोर गरीब लोकल मॉटल चांगले दिसले पाहिजे साहेब एक मिनिट ऐकून घ्या सगळीकडे सगळीकडे चर्चा चालू आहे म्हणून म्हणलो मी तुम्हाला की थोडासा अंधार पडू द्या अंधारात खेळणे जमत अंधारात जर उझडत होऊन जाऊन अरे आडील चालू ये नाही नाही आडि नाही तुम्हाला कोण हॅलो हे तुमचं तुमचं घर आहे तुम्हाला आडील नाही कोण डोर टू डोर दोन दिवस काही म्हणायचं तुम्ही काय तुम तुम शाद्या आमच्या बॉडीत शादेल या तुम्हाला माहित झालं बॉडीत शादेल म्हणून जाऊन द्या कोण नाही नाही शिव्या शिव्या नाही दिल्या मी त्याला बाजूला केलं पोरायला का त्याचा काही संबंध नाहीये ते बॉडी गार्ड आहे त्याला काही बोलू नका त्याची ड्युटी आहे ते ड्युटी करू आले मीच त्याला बाजूला केलं आता मी एक पी आय ची गाडी मागितली पोलीस पोलीस बंदोबस्त मग पैसे वाटी बिनदास वाटा साहेब मी तुम्हाला काय सांगतो पण थोडासा अंधार पडू जनतेच भल होऊन द्या ना तुम्ही तर अहो आमदार साहेब तुम्ही आतापर्यंत तुम्ही भलत्काई आलेले ना हा चालन ओके ओके वाटी तुम्ही बाकी ते आम्ही नाही बाकी तुम्ही पण जरा आमदार थोडा अंधार पडू द्या दिवसा ढवळ चालू झाल्यावर म्हणल्यावर आता एवढं मोठा आमदार बांधून जरी एवढं दिवसा ढवळं जर असं करू लागलं म्हणल्यावर थोडस हे वाटतं ना ठीक आहे ओके